नमस्कार सगळ्या माझ्या ताईंना, कशा आहात सगळेजण? मस्त राहा, मजेत राहा. तर मी lifestyle janhavi माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हाला सगळ्यांना खूप आनंदाचा जावो.
तुम्हाला समजलंच असेल सगळ्यांना, तर आज स्वराचा birthday आहे. बर्थडेचंच सेलिब्रेशन करायचं, त्यासाठी तयारी करायची चालू झालेली आहे बघा. तर दाखवते तुम्हाला मी. हे बघा, हे आता चाललेलं आहे फुगं फुगवायचं. ह्यांनी असलं हार्टचे फुगे आणले, ती हार्टचे प्लेन पाहिजे होते, पण आता काय करायचं, हे असे हार्टचे आणलेत, हार्ट. हा आता असा थोडासाच बारका फुगवते बघा. अजून आवरायचं आहे भरपूर. 8लाच तर सांगितले सगळ्यांना यायसाठी, अजून तर काय आवरलेलं नाही. ती दुसरी मशीन असते फुगं फुगवायची, ती असते तर बरं पडलं असतं बघा, कारण की ही किती वेळा असं पंप मारायचा आणि मग ते फुगवायला जाते बघा.
बस.
अजून परत मला चकुलीचं आवरायचं, मेकअप, स्वराचा मेकअप आवरायचा, माझा मेकअप. अंधार पडला बघा. कसं जमतंय का मला नक्की सांगा. मग अंधार पडलाय थोडाफार, दिसते का मी? असं.
तर आमचं हिने आहेत अजून दुकानात. 7 वाजता घरी येतो म्हणले. 7 दुकानात लय मोठं फुगं फुगवलं की लगेच फुटायला लागली ती, त्यामुळे मग कमीच हवा भरलेली बरी. वेगळ्या वेगळ्या कलरचे आणले ती, एकाच कलरचे आणले असते तर छान दिसलं असतं. ते मूडच होणार झालाय फुगं फुगवायचा.
चकुली बघू, चकुली हाय कर, हाय.
ठेवलाय पोरीसनी खेळायला सगळ्यात एक.
आपण गेलतो ना?
हा, आपण गेलतो गाडीनं. हाय.
तुम्ही नुसतं सारखं जाताय.
नाही, आता किती वेळ झाला आम्ही गेलो नाही.
कोण घालायचं उरायला?
कुठे जाऊन दिलं बघ हे असं करायचं सारखं.
रागाला येते तेवढा.
माझ्या पिल्लूला बाळा, तसं नाही करायचं.
खाली
तर इथं मी आता औक्षण करून घेते बघा स्वराचं. आणि छान अशी बसलेली बघा, चकुली पण गप्प बसलेली.
खाली
अगं खरंच आधी.
अरे बाबा रे.
उदू साईडला.
एवढा साई.
मला लागलं. मी.
पण मम्मीला म्हणलं नको, ह्याच्यापेक्षा मोठा.
ऋषू शांत बस.
मला
Corona virus.
Shut your mouth.
Shut your mouth. Shut your mouth.
चला इथं बघ. चकुली इकडे बघ.
Second
माझा फोन घेऊन ये काय पडना.
पहिलं गिफ्ट
बोलव त्याला इकडं. खुर्चीवर आण.
या पोरींच्या मध्ये इकडे.
पोरीच्या मध्ये बसलाय, पोरीच्या मध्ये बसलाय, पोरीच्या तू मुलगी आहे, मुलगी आहे, मुलगी तू मुलगी आहे, तू मुलगी. माझा गिफ्ट आहे. मी आणलंय.
बघितलाच नाही, आता लेट झाल्यावर बघितलं.
जर काढलंच ना मग मारेल.
त्रिशू,
असू दे, काय तर काढायचं नाही, वरचा कागद काढायचा नाही, वरचा कागद काढू नको काय बाळा. ते पण धरा.
हिरोईनच आली इथं.
सेकंड कॉर्नर तुझ्या बसणार का? फर्स्ट कॉर्नर ह्याच्या बसणार.
ए,
कळलं?
गप बस.
मी भांडायला पहिलं ह्यानं स्टार्ट केलं.
हा, जायचं जायचं. त्याच्यापेक्षा छकुलीलाच आनंद झालाय.
विडा काठी. याला घाला, याला पहिला. माकडा सुद्धा अप्सरा.
अगं ती वाद जाते बघ. वरती साराच वाटतंय अजून जास्त.
घसरायला लागली वाटतं नाही का तिथे?
दादा, लग्नाला गेल्यावर मेकअप.
असू दे, चल.
गर्ल्स एवढा भारी दिसतो म्हणून त्यांना बॉयज जलन.
तुझा birthday चकुली?
तिचा नाही birthday.
तिचा नाही birthday. दोन दोन गिफ्ट आणायचे आता बघ.
मोठीला मोठं.
सरा म्हणतोय सगळे मला जाऊ
ठीक आहे. मला नाही जायचं. आम्ही दोघं तिथं बरं.
बाई.
इथं बस, इथं. इथं बस ग, चांगलं तिथं. भांडणाचा चांगला व्हिडिओ काढ.
कुणाच्या मांडीवर बसतो?
आता स्पष्ट दिसतंय वाटतं व जरा तिथं जरा स्पष्ट दिसायला लागला आता.
कोणी गॅसवर काही ठेवून आलंय? करपल्याचा वास कुठून येतोय?
होय, थोडंफार दिसतंय.
मला येतोय असं करपल्याचा वास.
पिल्या, आपला गॅस चालू नाही, नाही गॅस चालू नाही. तरी एकदा बघून ये जा सोना. किचनच्या तिथनं बघून या ना नुसतं.
बघून आली. गॅस बंद.
आमची पिशवी आहे.
कशाचा एवढा राग आलाय?
ए, ठेवायचं नसतंय ना खाली? नाही, खाली ठेवायचं नसतंय ना? मग आता ठेवायचं नसतंय ग. काय करू? ठेवले. 7, 8, 9.
मी सकाळीच ऑप्शन केलं.
ती बेल ना तेवढं काढून खाली घाला, डोक्यात बिक्यात एखाद्याच्या घालायची. अहो काय सांगू त्याला, काय कळतंय ना.
त्याला बेलनच आवडतंय माराय सगळ्याच.
मग ती
बेलना दिवस सारा घरात त्या हातातच असतं बेलणं त्याला.
तुझं नाव काय?
नको गप, तसं नाही करायचं.
काय करतोय?
आण रोशन ये.
ए चकुली आहे का? थांब की थांब.
कुठेतरी ठेवते तिच्या हातात आता हे होईल.
भाजल.
झाले सगळ्यांचं ओळ?
होय, झाले.
पप्पांना पण ओवाळ सांग की.
होय ना.
पप्पाला
तुम्ही पण ओवाळा की. आहे का?
Happy birthday, dear Swara. Happy birthday to you.
Happy birthday to you. Very, very happy returns of the day, dear Swara.
ही थांबा की फोटो काढायचा तरी.
नाही.
तुमचा मोबाईल.
फक्त चिवडा राहिला आता टाकायचा.
हे बघा, ही माझी मैत्रीण कशी मला मदत कोण करते तर सगळं वर्षा.
माझा कोण येईल का?
नाही चला.
ही थांबा की फोटो काढायचा तरी.
नाही.
तुमचा मोबाईल.
फक्त चिवडा राहिला आता टाकायचा.
हे बघा, ही माझी मैत्रीण कशी मला मदत कोण करते तर सगळं वर्षा.
माझा कोण येईल का? मोकळी प्लेट आहे का?
मोकळे का?
छान झाला.
तर झाला बघा आता birthday ही करून छान.